नमस्कार, Mejwani Aani Barch Kahiमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही आहे मल्टीग्रेन आट्याची भाकरी आणि कारल्याचे भरीत. चला तर आपण हे कसं केलं ते पाहूया. ही बघा, आपण आता ही छोटी कारली घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण मध्ये तिला चीर दिला आणि त्याच्यातल्या बिया काढून घेतले.
हे लाल तिखट घेतलंय आपण. हा गरम मसाला आहे मालवणी. हे टमाटा, कांदा, आलं आणि लसूण. हे कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय आणि हा शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा आपल्याला अर्धी वाटी. आज आपण पाहतोय भरलेली कारली, त्यासाठी लागणारे साहित्य. ही छोटी छोटी कारली घेतली आहेत, ही मी शिजवून घेतली पाण्यात, जरा 5 मिनिटं वाफ काढून घेतली आहे. ही कोथिंबीर आहे, हे चिंच आणि गूळ घेतले, हे फोडणीसाठी तेल, मीठ. ही बघा, ही धणेपूड आहे आणि ही जिरापूड आहे. ही 1 चमचा लागेल आणि ही अर्धा चमचा.
कांदा, खोबरं, चिंच आणि गूळ घालून थोडंसं पाणी घालून वाटून घेतलंय. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट घातलाय, हा गरम मसाला घातलाय. नंतर त्यामध्ये लाल तिखट घालून आपण ते एकत्र करून घेणार आहोत.
चवीनुसार मीठ घालायचे. आता हे असं सरसरीत भिजून कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं एकजीव करायचं आहे. थोडंसं पाणी घालते. मसाला जरा, पाणी जरा कमीच घालायचं, म्हणजे मसाला बाहेर निघत नाही कारल्यामधून. वाटताना पण पाणी जास्त घालायचं नाही. हे बघा, आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण ते कारल्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, ही अशी कारली हे करायची आहे. कुठेतरी बी राहिली असेल तर काढून टाकायची. हे बघा, आता ही सगळी कारली मी अशी भरून घेते तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. हा मसाला आता हा उरलेला मसाला आपण फोडणीतच घालणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ती भरलेली कारली ठेवून शिजवून घेणार आहे. आता आपण ह्याच्यात तेल घालूया.
तेल तापलं आहे. आता आपण हे कांदा आणि टमाटा, लसूण, आलं घेतलेलं ना, ते मी हे फोडणीसाठी तयार केलं आहे. ते आता आपण चांगलं परतून घेऊया तेलात. हे पण बारीक वाटायचं नाही, एकदम सरसरीतच वाटायचं आहे. बघा तुम्हाला दिसतच असेल. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा धने पावडर घातली आणि ही जिरा पावडर, ही पण चांगली परतून घ्यायची. आणि याच्यात आपण थोडासा मालवणी मसाला टाकूया टेस्टीसाठी. हे पण चांगलं जरा परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा आपल्याला आपल्या मसाल्याला तेल चांगलं सुटलं आहे. आता आपण हा कारल्यामध्ये भरलेला मसाला तो आता आपण ह्यामध्ये घालून परतून घ्यायचा आहे. तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. हे आपल्या वाटणाचं थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे मसाला खाली करपणार नाही. आणि झाकण ठेवूया, म्हणजे ह्या मसाल्याला पण चांगलं तेल सुटेल. आता आपण ह्यावर झाकण ठेवूया. बघा मसाल्याला छान तेल सुटलंय. आता आपण ही कारली घालून घेऊया त्यामध्ये. आणि ती कारली शिजण्यासाठी आपण आता त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया.
आपण ही कारली आधी शिजवून घेतलेलीच आहे. 5 ते 10 मिनिटात शिजते. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. शिजले की नाही ते. आता मी एका साईडला ही नाचणी आणि ज्वारीची भाकरी करते त्याच्याबरोबर खाण्यासाठी. भाकरीला मोठा गॅस पाहिजे असतो म्हणून मी हे इकडे ट्रान्सफर केलंय. बघा आता आपले हे शिजले का बघूया. शिजले तसं, पण जरा अजून 2-1 मिनटं होऊ दे. तुम्हाला अजून पातळ हवं असेल तर तुम्ही त्याच्यात थोडंसं अजून पाणी मिक्स करू शकता. जरा झाकण ठेवते. आता आपण उघडून बघूया शिजले का. छान शिजले. आता त्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता मी गॅस बंद करते.
तर या मस्त अशा टम्म फुगलेल्या भाकरीसोबत चमचमीत असे कारल्याचे भरीत खायला आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असल्यास लाईक नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.